Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. लोकसभेसाठी महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये थेट लढत आहे. महाविकास आघाडीकडून उबाठा गटाचे विद्यमान खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या अर्चना पाटील या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. परंडा विधानसभा मतदारसंघाचा विचार केल्यास या दोन्ही पक्षाची ताकद मतदारसंघात पक्षफुटीनंतर विशेष अशी राहिली नाही. तुलनेने त्यांच्या मित्रपक्षांची ताकद मतदारसंघात बऱ्यापैकी आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतर बरेच पदाधिकारी आणि कार्यकर्ते इकडून तिकडे, तिकडून इकडे झाले असल्याने या दोन्ही पक्षांच्या उमेदवारांची मदार ही मित्रपक्षाच्या सहकार्यावरती अवलंबून असल्याचं दिसतंय. शिवसेना ठाकरे गटाची परंडा मतदारसंघात ताकद आहे, परंतु मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची ताकद अल्प असली तरी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची ताकद मतदारसंघात जास्त आहे. प्रत्येक गावात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आहेत. त्यामुळेच परंडा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या ताकदीच्या भरोशावर शिवसेना ठाकरे गटाचे भविष्य अवलंबून आहे. दुसरीकडे महायुतीमध्ये ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला गेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची परंडा मतदारसंघात ताकद ही मर्यादित आहे. तुलनेने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा मित्रपक्ष असलेल्या शिवसेना शिंदे गटाची ताकद मतदारसंघात आहे. या मतदारसंघात याच पक्षाचा आमदार आहे. गावागावात शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते असल्याने शिवसेना शिंदे गट किती ताकदीने ही निवडणूक लढवतो, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला निवडणूक निवडून आणण्यासाठी किती प्रयत्न करतो हे पाहावे लागेल. भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते महायुतीच्या उमेदवारांसाठी जीवाचं रान करतायत. यासाठी बूथनिहाय बैठकांचा सपाटा त्यांनी लावलाय. शिवसेना शिंदे गट आणि भाजपा यांच्यावरच महायुतीच्या तसेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांचे भवितव्य अवलंबून आहे. एकंदरीत काय, परंडा विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची ताकद मर्यादित असल्याने दोन्ही पक्षांच्या उमेदवारांना मित्रपक्ष असलेल्या पक्षांकडून किती सहकार्य लाभते यावरच परंडा मतदारसंघातील मताधिक्य हे अवलंबून राहील एवढे निश्चित. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.